Lok Sabha निवडणुकीचे निकाल जाहीर झाले, भाजपचा जल्लोष सुरू झाला आणि दरम्यान एक मेसेज जोरात फिरू लागला. विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी मोदी सरकार सर्व भारतीय मोबाईल युजर्सना 3 महिन्यांचा मोफत मोबाईल रिचार्ज देत आहे असा दावा यात करण्यात आला. व्हॉट्सअपवर मिळालेल्या या मेसेजमध्ये काय लिहिलंय तर नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्याच्या आनंदात भाजपनं सर्व भारतीय वापरकर्त्यांना 3 महिन्यांचं 599 रुपयांचं रिचार्ज मोफत देण्याचं आश्वासन दिलं आणि त्यामुळं खालील निळ्या लिंकवर क्लिक करा आणि तुमचा नंबर रिचार्ज करा. या मेसेजमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक केल्यावर तिथं वेबसाईट उघडते आणि या वेबसाईटवर मोदींचा फोटो आहे आणि त्यानंतर रिचार्ज ऑफर तपासण्यासाठी एक क्लिक करण्यास सांगितलं जातं. क्लिक केल्यावर पुढची प्रक्रिया सुरू होते. एक बॉक्स उघडतो जिथे तुम्हाला फोन नंबर टाकायला सांगितलं जातं आणि यानंतर तुम्हाला रिचार्जच्या ऑप्शनवर क्लिक करण्यास सांगितलं जातं. तिथे खाली काही कमेंट्स सुद्धा आहेत ज्यात लिहिलंय thanks I got free recharge वगैरे. ऑब्व्हियसली फ्रॉड असणार म्हणून आम्ही पुढची प्रोसिजर केली नाही आणि तुम्हालाही सावधगिरी बाळगण्याचा सल्ला देतोय. अर्थात फॅक्ट चेक करण्याच्या दृष्टीनं आम्ही नरेंद्र मोदी आणि भाजपचं अधिकृत सोशल मीडिया अकाउंट आणि भाजपची अधिकृत वेबसाईट शोधली, तपासली, पण या दाव्याला पुष्टी देणारी कोणतीही माहिती ही तपासात आढळली नाही. आणि याशिवाय हे लिंक माहीर फॅक्ट्स नावाच्या वेबसाईटवर उघडते. ही वेबसाईट आम्हाला संशयास्पद वाटली आणि म्हणूनच आम्ही ती स्कॅम डिटेक्टरवर तपासली. स्कॅम डिटेक्टरनं वेबसाईटचं वर्णन असुरक्षित आणि धोकादायक असंच केलं. हा फॅक्ट चेक न्यूज चेकर या वेबसाईटनं देखील प्रसिद्ध केला आणि त्यामुळंच या इंटरनेट आणि AIच्या जमान्यात कोणतीही लिंक क्लिक करून प्रलोभनांना बळी पडू नका.